हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण आंब्याचं पान करूया. हे बघा, हे असे सोपं आहे, पटकन होणार. हां, मी तुम्हाला या रंगाचं पान करून दाखवते. प्रथम चार साखळ्या करा. एक, दोन, तीन, चार. झाल्या चार साखळ्या. चार नंतर हे सुईवर धागा घेऊन हा जो साक चौथा साखळी आहे ना, त्याच्यामध्ये आपल्याला तीन खांब करायचे आहेत. हां, एक, एक, दोन, तीन. एकूण किती झाले आपले? हे चार खांब. आता या चार खांबमध्ये वरती आपल्याला आता वाढवत जायचं. आपल्याला पान कसं मध्ये मोठं असतं, मग नंतर निमुळतं होत जातं. याला तीन साखळ्या घेतल्या, या इथे एक खांब करून घ्या. या प्रत्येक खांबामध्ये दोन दोन खांब करून घ्या. एक झाला, दोन झाला, हा तीन, चार, पाच. किती झाले एकूण? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात झालेत. सात झालेत खांब. आता पुन्हा पुन्हा एक खांब घ्यायचा, इथूनच एक खांब करायचे. दोन, तीन, दोन, तीन. आता हे किती आपण केले? सात ना. मग त्या साताचे आपल्याला किती वाढवायचे? दोन वाढवायचे, म्हणजे नऊ झाले. आता हे किती झाले? तीन. हे झाले चार. आता हा जो पाचवा आहे की नाही, यामध्ये आपल्याला दोन खांब टाकायचे. एक आणि हा झाला दुसरा. हां, मग हा एक, दोन, आणि हा झाला तिसरा.
एकूण किती झाले? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच आणि चार झाले किती? नऊ. आता हे झाले किती? हे पहिले होते चार, चाराच्या नंतर किती झाले हे? सात, साताच्या नंतर हे किती झाले? नऊ. आता ह्याच्यावर आपल्याला अजून दोन वाढवून अकरा करायचे. दोन, एक, दोन, तीन, चार, या इथे आपल्याला दोन वाढवायचे आहेत, एक आणि हा झाला एक दुसरा. हं? मग नंतर जसे आहेत ना हे चार, तसे चारावर एक एक, हां, एक, दोन, माझा झाला तिसरा आणि हा झाला चौथा. किती आले? एक, चार आणि दोन सहा, सहा आणि पाच झाले अकरा. चार, सात, नऊ आणि हे अकरा. आता ह्या अकरावर अजून आपल्याला अकराच खांब करायचे. हं? एक, दोन, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि हा शेवटचा एक आहे, हा झाला अकरा. आता आपल्याला हे अकरा आहेत. आता याच्या पुढे आपल्याला वरती चढत जाणार ना आपण, तर पान तसं आपलं निमुळतं होत जातं, म्हणून एक एक खांब आपल्याला आता कमी करत जायचं. तर दाखवते आता कसं करायचं. एक झाला, आता इथे आपण वाढवायचं ना एक एक करून, तर आता वाढवायचं नाही. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, किती आलेत? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता हे अकरा आहेत ना, तर हे नऊ झाले, तर आपल्याला दहा करायचे आहेत आता ह्या. तर हा मधला खांब आहे ना, हा हा स्किप करायचा आणि या खांबमध्ये आपल्याला सुई टाकून एक खांब तयार करायचा. मग पुन्हा साखळी करायची आणि फिरवून घ्यायचं पान आणि पुन्हा या खांबामध्ये जाऊन खांब टाकत जायचं. एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. ते किती आले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. हा झाला नववा. प्रत्येक वेळेला ना वर चढताना ना एक एक खांब स्किप करायचा. मग दहाचे नऊ होणार, नवाचे आठ होणार, असं करून आपल्याला वरती एका टोकापर्यंत जायचं आहे. एक होणार तोपर्यंत. हां, आता मी पाचपर्यंत आले. आता शेवट संपत आलं आहे पानाचं, तर दाखवते. पाच झाले, आता हे चार येणार, त्याच्यानंतर एक, दोन, तीन, हे झाले एक, तीन, एक, दोन, तीन, झाला. एक, दोन, तीन. झाला की नाही पान तयार?